महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीत वंचितला आपल्या छत्तीस उमेदवारांचं डिपॉझिटही वाचवता आलं नाहीये, तर स्वतः prakash ambedkar यांना आपल्या हक्काची अकोल्याची सीटही वाचवता आली नाहीये. कट टू लोकसभेची एकही जागा न लढवता ramdas athawale यांनी राज्यसभेच्या खासदारकीच्या जीवावर सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदाची काल शपथ घेतली. तसं बघायला गेलं तर आंबेडकरी चळवळीतून वर आलेली, दलितांचं, वंचितांचं राजकारण जिवंत ठेवणारी महाराष्ट्रातील ही दोन राजकीय चेहरे, दोघांच्याही राजकारणाची सुरुवात एकत्रच झाली. पण बाबासाहेबांचे नातू असतानाही प्रकाश आंबेडकरांना जे जमलं नाही ते रामदास आठवलेंनी करून दाखवले. एकीकडे वंचितचा आगळा वेगळा प्रयोग करणाऱ्या प्रकाश आंबेडकरांना खासदारकी जिंकता येत नाहीये, तर दुसरीकडे ramdas athawale हे कोणत्याही निवडणुकीला सामोरे न जाता सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. विनोदी शैली, उत्स्फूर्त कविता आणि गुलाल तिकडं चांगभलं असा अप्रोच घेऊन राजकारणात आलेल्या रामदास आठवलेंना बेरजेचं जे गणित जमतं ते उच्च शिक्षित, अभ्यासू आणि बाबासाहेबांचा वारसा लाभलेल्या प्रकाश आंबेडकरांना का जमत नाही? वंचितच्या राजकारणापेक्षा रिपब्लिकन पक्षाचं राजकारण कसं वेगळं आहे? महाराष्ट्राच्या दलित चळवळींचं येणाऱ्या काळात कुठला पक्ष नेतृत्व करेल तेच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आंबेडकरांच्या वंचितला जे जमलं नाही ते आठवले यांनी सहजपणे करून दाखवलं आणि याला पहिलं कारण ठरलं ते म्हणजे आंबेडकर आणि आठवलेंचा पॉलिटिकल अप्रोच. इतिहास पाहिला तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वी आंबेडकर रिपब्लिकन पक्षातच काम करत होते. मात्र एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी भारिप बहुजन महासंघ या पक्षाची स्थापना करून स्वतंत्र राजकारणाला सुरुवात केली. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेचा अकोला पॅटर्न वगळता prakash ambedkar राजकारणाच्या पटलावर सतत चाचपडताना पाहायला मिळाले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांची राज्यसभेतून संसदेत एंट्री झाली. त्यानंतर त्यांनी अनेक लोकसभा निवडणुका लढवल्या, पण सगळीकडे पराभव स्वीकारावा लागला. एकोणीसशे नव्याण्णव आणि त्यानंतरची एक टर्म काँग्रेसच्या पाठिंब्यावर prakash ambedkar लोकसभेतून दिल्लीत गेले, पण त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसपासून फारकत घेत आपल्या स्वतंत्र राजकारणाला सुरुवात केली. पुढे तर त्यांनी भारिप बहुजन महासंघ बाजूला सारत vanchit bhahujan aghadiचा आगळावेगळा प्रयोग केला. महाराष्ट्राला तिसरी आघाडी देण्याचा अप्रोच डोळ्यासमोर ठेवून त्यांनी लोकसभा लढवली. वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नसला तरी दोन हजार एकोणीसच्या या निवडणुकीत आंबेडकरांनी महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ घातली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीला या वंचित फॅक्टरमुळे तब्बल दहाहून अधिक जागांवर पाणी सोडावं लागलं. वंचितच्या जीवावर छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील खासदार झाले, ही गोष्ट वेगळीच. पण आंबेडकरांनी आपली राजकीय ताकद दाखवून दिली असली तरी यानंतर पुन्हा एकदा सतत भूमिका बदलण्याचा प्रकार त्यांनी सुरूच ठेवला. आंबेडकरांनी ठाकरेंसोबत युती केली, पण आपण महाविकास आघाडीसोबत नाही असं त्यांनी स्टँड घेतला.
राष्ट्रवादी आणि काँग्रेसवर या काळात त्यांनी सतत टीका केली, पण पुढे लोकसभेच्या जागा वाटपाची चर्चा सुरू झाली तेव्हा याच काँग्रेस राष्ट्रवादीसोबत त्यांनी मांडीला मांडी लावून बसायची तयारी दाखवली. पण तिकीट वाटपाच्या चर्चा फिसकटल्यामुळे आंबेडकरांनी पुन्हा स्वतंत्र राजकारण सुरू केलं. यात कुठे काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दे तर कुठं अपक्ष राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा दे, असा सगळा सावळा गोंधळ वंचितच्या गोटात सुरू होता. थोडक्यात काय, प्रकाश आंबेडकरांची राजकीय अस्थिरता आणि आघाड्यांचं राजकारण करण्याइतपत ते मुरलेले राजकारणी नसणं या सगळ्या गोष्टी त्यांना बॅकफुटला घेऊन जात आहेत आणि याचाच फटका दोन हजार चोवीसच्या लोकसभा निकालात बसला असून आंबेडकरांचं राजकारण आता उतारायला लागलंय. दुसरीकडे ramdas athawale हे दलित पॅन्थरचे कट्टर कार्यकर्ते. दलित चळवळीच्या मुशीत आपली सामाजिक आणि राजकीय समज वाढवत आठवलेंनी आपल्या स्वतंत्र राजकारणाला सुरुवात केली. रिपब्लिकन पक्षात काम करताना रामदास आठवलेंचा कल सुरुवातीच्या काळात काँग्रेसकडे होता. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव या काळात त्यांनी विधान परिषदेचे सदस्य म्हणून काम केलं. या काळात आठवलेंनी समाज कल्याण, परिवहन, रोजगार हमी या खात्यांची मंत्रिपदे सांभाळली. यानंतरच्या काळात ramdas athawale मुंबई उत्तर मध्य व पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ramdas athawale पहिल्यांदा उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून संसदेत निवडून गेले. यानंतर सलग दुसऱ्या टर्ममध्ये लोकसभा निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला. खासदारकीच्या तिसऱ्या टर्ममध्ये ramdas athawale यांच्या रिपब्लिकन पक्षाने वेगवेगळ्या राजकीय पक्षांशी घरोबा केला. काँग्रेसशी बिनसल्यावर त्यांनी भाजपला जवळ केलं. यानंतर सलग दहा वर्ष भाजप सत्तेत असताना आठवलेंना आरामशीर मंत्रिपद मिळत गेले. याचा वापर त्यांनी आपल्या पक्षवाढीसाठी करून घेतला. आता आंबेडकरांपेक्षा आठवलेंचं राजकारण प्लसमध्ये राहिलं याचं दुसरं कारण सांगता येऊ शकतं, ते म्हणजे हवा कुणाच्या दिशेने आहे याचा आठवलेंना येणारा अचूक अंदाज. महाराष्ट्रात अशी काही मंडळी आहेत की ते दुसऱ्या पक्षासोबत गेले की समजा त्यांची सत्ता गेली, पण आठवले मात्र याला अपवाद आहेत. आठवले जिथं गुलाल तिथंच असा एकूण त्यांच्याबाबत प्रकार घडतो. दोन हजार नऊ पूर्वी ते काँग्रेससोबत होते तेव्हा युपीए आघाडीची सत्ता होती. जेव्हा ते भाजप बरोबर गेले तेव्हापासून सलग दोन टर्म भाजप सत्तेत आणि आठवले मंत्रिपदात राहिले. मुळात पॉवर पॉलिटिक्समध्ये टिकून राहणं यावरच त्यांचं राजकारण टिकून असल्यानं आठवलेंना इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा सत्ता महत्वाची वाटत आली आणि त्यात त्यांना यशही मिळत गेलं. दुसरीकडे आंबेडकर यांचा भर हा सत्तेत राहण्यापेक्षा स्वतःचं राजकीय अस्तित्व सिद्ध करण्याकडे जास्त होता. त्यात त्यांना काही प्रमाणात यश आलं असंही म्हणता येईल. पण राजकारण कुठल्या दिशेला सरकेल याचा अचूक अंदाज आठवलेंप्रमाणे आंबेडकरांनाही लावता आला नाहीये. त्यामुळं दोन हजार एकोणीस मध्ये स्वतंत्र राजकारण करून भाजपची बी टीम असल्याचा टॅग स्वतःहून ओढवून घेतला. तर दोन हजार चोवीस मध्ये ही इमेज पुसण्याच्या नादात पक्षाचा प्रभावच नाहीसा करून टाकला. लोकसभेच्या निकालात अगदीच किरकोळ कामगिरी केल्यामुळं prakash ambedkar विधानसभेलाही राजकारणावर किती प्रभाव टाकतील हे आत्ताच सांगता येत नाहीये. पण लोकसभेचा असणारा मोठा चान्स आंबेडकरांनी घालवला असं म्हणायला हरकत नाहीये.
आंबेडकरांपेक्षा आठवलेंचं राजकारण प्लसमध्ये राहिलं याचं शेवटचं कारण सांगता येईल ते म्हणजे लोकसभा निवडणुकींचे बदललेले डायमेन्शन्स. महाराष्ट्रापुरता विचार करायचा झाला तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेसारखे पक्ष फुटल्यामुळं या दोन्ही गटांकडे सहानुभूतीचं वारं होतं. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी घासून फाईट होणार असल्यामुळं स्वतंत्र राजकारणाचा विचार म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्याचा प्रकार झाला असता. महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांना दोन ते तीन जागा मिळत होत्या, पण जास्त जागांवर अडून बसल्यामुळं त्यांचं आघाडीत फिसकटलं. यानंतर वंचितनं स्वतंत्र निवडणूक लढवली. आपल्यावर भाजपच्या बी टीमचा शिक्का लागू नये यासाठी त्यांनी महत्त्वाच्या ठिकाणांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा करत अडतीस जागा लढवल्या, पण यातल्या तब्बल छत्तीस जागांवर वंचितच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. साहजिकच वंचितचा वोट शेअर घसरला, त्यांच्या मतदानाचा टक्काही खाली आला. थोडक्यात काय, महाराष्ट्राच्या जनतेनं वंचितवर अविश्वास दाखवलाय असा याचा अर्थ निघू शकतो. त्यामुळं आघाडीसोबत निवडणूक लढवून आज कदाचित आंबेडकरांना आपली सीट वाचवता आली असती, पण त्यांनी एकला चलो रे म्हणत पुन्हा एकदा वंचितचं राजकीय पानिपत करून टाकलंय. दुसऱ्या बाजूला स्वतंत्र राजकारण करण्यापेक्षा महायुतीमध्ये राहून आठवले सेफ राहिले. निवडणूक नाही, प्रचार नाही की रुसवा फुगा नाही. आपल्या समाजाची निर्णायक वोट बँक सोबत घेऊन आठवलेंनी टॅक्टिक वापरल्यामुळं त्यांना पुन्हा एकदा आरामात राज्यमंत्रीपद मिळाले. अर्थात हे आम्ही सगळं सांगितलं असलं तरी prakash ambedkar आणि ramdas athawale यांची कार्यपद्धती, राजकारण आणि उद्देश हे सगळं वेगळं असल्यामुळं त्यांच्यात तुलना करता येणार नाहीच. पण शेवटी राजकारणामध्ये तुम्ही पॉवर पॉलिटिक्समध्ये कुठे आहात यावरून तुमच्या पक्षाचं आणि तुमचं भविष्य ठरत असतं. इथं मात्र आंबेडकर कच्चे राहतात एवढं मात्र निश्चित. बाकी prakash ambedkar हे राजकारणात नेमके कुठे चुकले, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.